चला, आज भारतीय संविधान सभेच्या निर्मितीबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तुम्हाला माहिती आहे का, ही फक्त एक साधी समिती नव्हती, तर आपल्या देशाचा पाया कसा घातला गेला ना, त्याची ही कहाणी आहे. तर पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही मागणी काही एका रात्रीत मान्य झालेली नाही हं. अगदी एकोणीसशे बावीसमध्ये गांधीजी म्हणाले होते की संविधान भारतीयांच्या इच्छेनुसारच हवं. मग एकोणीसशे चौतीसमध्ये एम एन रॉय यांनी संविधान सभेची कल्पना मांडली आणि शेवटी इतक्या वर्षांनी एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये ब्रिटिश कॅबिनेट मिशन प्लॅनने ही गोष्ट मान्य केली. आता दुसरा मुद्दा, की ही सभा बनली तरी कशी? एकूण तीनशे एकोणनव्वद सदस्य ठरवले होते, पण ही निवडणूक काही लोकांनी थेट मतदान करून झाली नव्हती, कारण तेव्हा ते शक्यच नव्हतं. त्याऐवजी प्रांतांमधल्या कायदेमंडळाच्या सदस्यांनीच मतदान केलं आणि या निवडणुकीत काँग्रेसला मिळाल्या दोनशे आठ जागा, तर मुस्लिम लीगला त्र्याहत्तर. आणि तिसरी आणि खरं तर सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे यात कोण होतं आणि कोण नव्हतं. म्हणजे बघा, सभेत हिंदू, मुस्लिम, शीख, पारसी, अगदी महिलांपर्यंत सगळ्यांना प्रतिनिधित्व मिळालं होतं. पण आश्चर्याची गोष्ट काय होती माहिती? महात्मा गांधी आणि मोहम्मद अली जीना हे दोघेही या सभेचे सदस्य नव्हते. कमाल आहे का? म्हणजे थोडक्यात काय, तर अनेक वर्षांच्या संघर्षानंतर एका गुंतागुंतीच्या निवडणूक प्रक्रियेतून भारताच्या विविधतेचं प्रतिनिधित्व करणारी, पण गांधी आणि जीना यांच्यासारख्या प्रमुख नेत्यांशिवायची संविधान सभा अखेर अस्तित्वात आली.